लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता सरोज सांगत असते, हे बघा, म्हणजे तुम्ही आता आमच्याकडे आलात, अद्वैतला तुम्ही भेटलेला आहात, आमची सगळी फॅमिली तुम्ही पाहिलेली आहे, त्यामुळे आता तुम्हाला अंग काही प्रश्न विचारायचे असतील अद्वैतविषयी तर तुम्ही विचारू शकता, कारण एक आई म्हणून तुमचा तो अधिकार आहे. तुमची मुलगी तुम्ही आम्हाला देणार आहात, तर तुम्हाला त्या संदर्भात ज्या काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील त्या गोष्टी तुम्ही जाणून घेऊ शकता. याच्यावरती संगीता म्हणते, ठीक आहे, म्हणजे तसं काही आम्हाला माहिती आहे त्यांच्याबद्दल सगळं, पण तरीसुद्धा तुम्हीसुद्धा नैनाबद्दल जे काही विचारायचं ते विचारू शकता. यावरती सरोज म्हणते, हो, जसं तुम्हाला मी सांगते की अद्वैतविषयी तुम्ही विचारा किंवा तुम्ही चौकशी करा किंवा तुम्हाला काय प्रश्न असेल ते विचारा, त्याचप्रमाणे नैनाविषयी सुद्धा आम्हाला जे प्रश्न असतील त्याची उत्तर आम्ही शोधणार. फक्त नैना नाही तर तिच्या पूर्ण फॅमिलीला आम्हाला भेटायला लागेल, कारण ज्याप्रमाणे तुम्ही इथे आलात, सगळं अद्वैतच्या फॅमिलीला भेटलात, तुमची मुलगी कोणत्या घरात राहणार आहे हे पाहिलं, त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा आमच्या मुलाची जी होणारी बायको आहे ती कुठल्या घरातून राहते, तिच्या घरात कोण कोण आहे हे तिच्या घरी जाऊन पाहायला पाहिजे. आता मात्र संगीता सटपटते. संगीता म्हणते, काय म्हटलात, काय म्हणतात शेवटचं वाक्य? सरोज म्हणते, हो, कारण आत्ता तुम्ही इकडे आलात, आम्हाला भेटलात, तसंच आम्हाला तिकडे येऊन मिस्टर खऱ्यांना पण भेटायला पाहिजे. म्हणजे मिस्टर खरे कितीही बिझी असले तरी आपल्या मुलीच्या लग्नासाठी इतका वेळ तर काढू शकतीलच ना. आता रोहिणी गडबडते, जर का ही वहिनी तिच्या घरी बघायला गेली तर हे लग्न मोडलंच म्हणून समजा. आता फक्त रोहिणीच नाही तर इकडे आता संगीता पण सटपटते की जर का ह्या घरी आल्या तर ह्या परत माझ्या नैनीचं तोंड पण बघणार नाहीत. ती पाणी प्यायला लागते. त्यावेळेला रोहिणी म्हणते, अगं वहिनी, पण आपण नैनाला तिकडे बोलवलं तर? सरोज म्हणते, नाही वंस, या वेळेला आपण या गोष्टीत तडजोड नाही करायची. म्हणजे तडजोड नाही कसली, तर मला तिच्या वडिलांना, तिच्या घरात दुसरं कोण आहे, ती कुठे राहते, कशा माहोलमध्ये मोठी झाली हे सगळं पाहायचं आहे बस. मग आबा पण हेच म्हटले, ज्याप्रमाणे या आपल्या घरी आल्या आपण त्यांच्या घरी जाऊ आणि तिथेच लग्नाची बोलणी करू. आता संगीताला मोठा प्रश्न पडतो, घरी येऊन आता मात्र काय करायचं याच्यावरती संगीता तिथे तिथेच विचार करायला लागते. तोपर्यंत संगीताच्या डोक्यामध्ये विचार येतो, काय करावं काहीच कळत नाही, लग्न मोडणार. इकडे आता रोहिणी विचार करत असते, मला पण काहीतरी करायला पाहिजे. संगीता आणि रोहिणी एकाच विचार करत असतात. त्यावेळेला आता संगीता वेळ मारून घेण्यासाठी बोलते, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला वाटतंय घरी यावं तर ठीक आहे, पण हे कधी येतील ना बाहेरगावी गेलेले, ते आले की मी तुम्हाला सांगते, असं म्हणत संगीता मोठेपणा करत वेळ मागून घेते. सरोज म्हणते, ठीक आहे ठीक आहे, पण लग्नाची पुढची बोलणी तुमच्याच घरी होतील. तोपर्यंत आता कलाला आपल्या इथले पैसे नैनाने चोरल्याचं कळतं आणि त्याच वेळेला ती काजूला ही गोष्ट सांगते. काजू म्हणते, मूर्ख आहे का नैनाताई, आणि तो अद्वैत मूर्ख आहे का? इतका जर तो गडगंजा असेल त्याने नैनाताईला पैसे का बरं भरायला सांगितले असतील, मला तर काही कळतच नाहीये. कलाला आता नैनाची काळजी वाटते आणि ती म्हणते, काजू मला असं वाटते आपण ना नैनाताईला बघायला जायला पाहिजे. काजू म्हणते तू काळजी करू नकोस, नैनाताईच्या पाठीवरती मी जाते. पण इकडे ज्या वेळेला काजू आता नैनाच्या पाठीवर जाते तर नैनाला काही गुंडांनी घेरलेलं असतं. काजू तिला सोडवते आणि हे सगळं येऊन ती कलाला सांगते. कलाला सांगितल्यावरती आता मात्र कला म्हणते तू काळजी करू नकोस, मला ना ते अद्वैत चांदेकरला भेटायलाच पाहिजे. आणि कला अजूनही नैना उशिरापर्यंत घरी आली नसते म्हणून पुन्हा एकदा नैनीला बघण्यासाठी बाहेर पडते. पण तिच्या डोक्यातून नैनाने चोरलेल्या पैशांचा हिशोब काही जात नसतो, कारण यानंतर आता काजूची फी कशी भरायची, त्याचप्रमाणे आता लग्नाचा एवढा खर्च म्हणजे नुसतं बघायला गेले तर मिठाईचा एवढा खर्च आला, मग पुढे कसं करायचं हे तिला काहीच कळत नसतं. आणि ती आता अद्वैतला म्हणजेच अद्वैतला जाब विचारायलाच निघते, पण इथेच ती अद्वैतला चार गोष्टी शिकवणार पण असते. तेव्हा अद्वैत आता नैनासोबत डेट उरकून घरी येत असतो. म्हणजे नैनासोबत डेट उरकून घरी येत असताना तो पुन्हा एकदा कलाच्या गाडीला धडकतो. कलाच्या गाडीला धडकल्यावरती कला म्हणते दरवेळेला तुमचा पैशाचा माज काही कमीच होत नाही ना. यावरती अद्वैत म्हणतो काय बोलताय तुम्ही, दरवेळेला पैशाचा माज पैशाचा माज. आता आजूबाजूची लोकं पण जमतात. अद्वैत म्हणतो तुम्ही माझ्या गाडीजवळ आलात, तुम्हाला हवे काय, असं म्हणत अद्वैत आपल्या खिशातनं पैशाचा बंडल काढतो आणि कलाच्या अंगावरती उधळतो. कला आता अद्वैतच्या अंगावरती हात उचलते. कला थोबाडीत मारण्यासाठी हात उचलते आणि अद्वैत तो हात वरच्यावर पकडतो आणि म्हणतो इतकी गुरमी बरी नाही, पैशासाठीच तू हे सगळं केलंस ना. यावरती कला सांगते तुमच्याकडे पैसा खूप आहे म्हणून तुम्ही पैशाला असं उधळाल का. मग आजूबाजूची लोकं बोलायला लागतात की बघा बघा, म्हणजे आता चांदेकरांचा हा नातू, चांदेकरांनी एवढी प्रॉपर्टी कमवून ठेवली की हा नातू ती उडवायला पण तयार होतोय आणि कसा बघा मुलींसोबत किती आगाऊगिरीत बोलते. कला म्हणते हे बघ, तुझ्या पूर्वजांनी जे नाव कमवलं ना त्या नावाची जाण ठेव आणि हे पैसे आहेत ना, हे पैसे म्हणजे तू कमवलेले फक्त काही कागदाचे तुकडे नाही आहेत, तर ही लक्ष्मी आहे लक्ष्मी, ही लक्ष्मी एखाद्यावर रुसली ना तर पुन्हा त्याच्याकडे कधीच येत नाही, असं म्हणत कला आता खाली पडलेले सगळे पैसे गोळा करते. ती आता अद्वैतच्या हातात देते. अद्वैतच्या हातामध्ये पैसे दिल्यावरती अद्वैत तिच्याकडे रागाने पाहतो. कला म्हणते ही लक्ष्मी आहे, हिचा मान करायला शिक, तर हीच लक्ष्मी तुझा मान करेल. आता मात्र अद्वैतचे डोळे कलाने उघडलेले असतात, तो कलाकडे बघतच बसतो आणि कला तिकडून निघून जाते. पण खरा ट्विस्ट पुढे येतो ज्या वेळेला संगीता घरी येते. संगीता घरी येते आणि आता सगळ्यांना ती गोष्ट सांगते की हे बघा, नैना आणि अद्वैतचं लग्न होईल, पण त्यासाठी त्या लोकांना आपल्या घरी यायचं आहे. यावरती कला म्हणते आई तू काय बोलतेस, तुला कळतंय का? कारण तू जे गोष्ट केलीस ना ती खूप चुकीची आहे. तू चार हजार रुपयाची त्यांच्याकडे मिठाई देऊन गेलीस आणि आपल्याकडे ते इथे आल्यावरती हे सगळं काय बघतील ते. तू जाताना मिठाई घेऊन जायची गरज नव्हती. तुला जर लग्न जमवायचंच होतं ना तू खरेपणाने जमवायचं आणि मला नाही वाटत की आता हे लग्न जमू शकेल. यावरती संगीता म्हणते नाही, काहीही झालं तरी हे लग्न व्हायलाच पाहिजे आणि ते आपल्या घरी येत आहेत, आपलं घर बघायला येत आहेत, कले काहीही कर, हे लग्न जमलंच पाहिजे. कला म्हणते नाही आई, तू चुकतेस, कारण तो अद्वैत चांदेकर इतका माजोरडा आहे ना की त्यांनी आत्ता येता येता माझ्या अंगावरती पैसे उधळले होते, यावर ती संगीता म्हणते, असं काय करतेस तू, अगं पैसे आहेत तर पैशाचा मास तो करणारच ना. यावर कलाचे बाबा म्हणतात, हे बघ संगे, तुला मी आधी पण सांगितलंय, आत्ता पण सांगतो, तुझं हे वागणं चुकीचं आहे. तू आपल्या मुलीला चुकीच्या घरात टाकते आहेस. ज्या वेळेला त्या लोकांना समजेल की आपलं एक मिसळचं दुकान आहे तर काय होईल? संगीता म्हणते, मला माहीत नाही, मला उद्याची चिंता नाही आहे, पण ते जेव्हा आपल्या घरी येत आहेत ना बोलणी करायला त्याची चिंता आहे. आपल्या घरी आल्यावरती हे घर कसं त्यांना दाखवू मी? संगीताला प्रश्न पडलेला असतो की आता काय करू जेणेकरून ते लोक घरी आल्यावरती मला आता त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. पण कलाचे बाबा या सगळ्याला तयार नसतात. कलाचे बाबा म्हणतात, संगे कोणत्याही प्रकारचं नाटक मी करणार नाही, त्यांना इथे यायचं असेल तर येऊ दे, हे घर बघू दे आणि त्यानंतर त्यांनी आपली मुलगी पसंत करावी. इकडे आता सरोज सांगत असते, आबा मी ना उद्याच्या उद्या नैनाच्या घरी जायचं ठरवलंय, तिचं घर बघून मगच मी लग्न ठरवेन असं ठरवते आहे. यावरती आबा म्हणतात, ठीक आहे, तुला जसं योग्य वाटेल तसं कर. आता इकडे रजनी म्हणते, वहिनी मी पण सोबत येते. त्यावरती सरोज म्हणते, हो तर, अगं तुझ्याशिवाय कसं काय मी जाईन, असं म्हणत सरोज दुसऱ्या दिवशी येणार म्हणून आता संगीताला कळवते. संगीताची चांगलीच भंबेरी उडते. संगीता काय करायचं काय करायचं म्हणून आता गडबडलेली असते. पण त्याच वेळेला कलाच्या एका गोष्टीने अद्वैतचं मन जिंकलं जाणार असतं आणि पैशाचा रुबाब खरा नसून खरा अद्वैत कलाच्या समोर येणार असतो. कारण अद्वैत हा जरी पैशाने श्रीमंत असला तरी मनाने पण तो तितकाच सच्चा असतो. आणि कला सुद्धा तोंडावरून जरी ती कठोर दिसत असली तरी तिचे मन सुद्धा खूप निर्मळ असते. आणि या एका गोष्टीमुळे अद्वैत आणि कला यांचं आता एकमेकांविषयीचं मत बदलत एकमेकांविषयी पॉझिटिव्ह मत होणार असतं.